माझं नाव महेश तेली, ही माझी मुलगी दृष्टी तेली. हिला 24 ऑगस्ट रोजी सकाळी जेव्हा ती ही उठली तेव्हा हिचे हात पाय वगैरे पूर्ण सून झालं. नंतर हिला माझ्या मेवणे यांनी हॉस्पिटलला बडोदा येथे ईशा हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्या टायमाला डॉक्टरांनी सांगितलं की हिला GBS झालेला आहे. तर GBS हा आजार असा आहे की पूर्णपणे बरा होतो, पण आम्ही इतकं घाबरलो होतो की या आजाराने काय होतं का नाही होत, काय कवर होईल का नाही होईल, या हिशोबाने आम्ही खूप म्हणजे आमचं घर पूर्ण फॅमिली पूर्ण घाबरली होती. नंतर आम्हाला तिथं एक महिना आम्ही ट्रीटमेंट केली. एक महिना ट्रीटमेंट केल्यानंतर हिला इंजेक्शन वगैरे लावून व्यवस्थित करून नंतर डॉक्टरांनी सांगितलं की हिला physiotherapy करा. नाशिकला आल्यानंतर माझा एक मित्र आहे, त्यांनी सांगितलं आपल्या या nashik paralysis centre की इथं एकदा भेट द्या. तर मी एक दिवशी सहज आलो इथं चौकशी करायला. इथलं वातावरण बघितलं, इथले सगळे माणसं वगैरे सगळे डॉक्टर वगैरे यांच्याशी भेट घेतली, यांच्याशी बोललो. हे म्हणे की घेऊन या, आम्ही बघू. त्या दिवशी पुढच्या दिवशी मी लगेच दृष्टीला घेऊन आलो. आल्यानंतर हिला दाखवलं. Kamal madam, Arpita madam, doctor Bhushan sir, Rajendra sir यांनी सगळ्यांनी चेक केल्यानंतर आम्हाला सांगितलं की घाबरू नका, होऊन जाईल क्लिअर. विश्वास ठेवून दृष्टीला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर मला या मुलीचं सरांनी सांगितलं की लवकरात लवकर आम्ही कव्हर करू. तर या सगळ्यांनी मिळून हिच्या सगळं मदत करून हिला रोज physiotherapy, panchkarma, आयुर्वेदिकचं सगळं उपचार करून हिला आज हिच्या स्वतःच्या पायावर उभी आहे. आणि जेव्हा मी घेऊन आलो तेव्हा तिची हाल चाल काहीच नव्हती करत, ना उभी राहत होती. आज ही स्वतः हिच्या पायावर उभी आहे, बोलते, चालते, व्यवस्थित आहे. हे सगळं मला 4-5 महिन्यात सरांनी सांगितलं तिकडं बडोद्यावाल्या गुजरातला की लवकर रिकव्हरी व्हायला वेळ लागल, 2 वर्ष 3 वर्ष सांगता येत नाही. पण भूषण सर, राजेंद्र सर या दोघांनी आम्हाला विश्वास दिला की आम्ही लवकरात लवकर कव्हर करू. ते कव्हर केलं तर मला हे रिझल्ट, हे 4 महिन्यातच रिझल्ट भेटलं. आज ही मुलगी हिच्या पायावर उभी आहे. आज हसते खेळते प्रत्येक nashik paralysis centre.
जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया में मीठा सा सपना और सपने में मिल जाए फरिश्ता सा कोई.